श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 7वा. श्रीराम. म्हणून उदकी रसो का पवनी जो स्पर्शो शशी सूर्य जो प्रकाशो तो मीची जाण. तैसायची नैसर्गिक शुद्धू मी पृथ्वीच्या ठाई गंधू गगनी मी शब्दो वेदी प्रणवू. नराच्या ठाई नरत्व जे अहंभावी सत्व ते पौरुष मी हे तत्व बोली जत असे. अग्नी ऐसे आहाच तेज नामाचे आहे कवच ते परते केली साच निज तेज ते मी. पुंडलिक वरदे
विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
परमश्रद्धेय अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत करत आपल्या पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या दिव्य चरणांना वंदन करून आजच्या या महन्मंगल संत संघाला उपस्थित माझे समस्त गुरुबंधू आणि गुरुभगिनींना श्री सस्नेह श्री गुरुदेव. बंधू भगिनीनो, आपण गेल्या वेळच्या संत संघामध्ये जाणून घेतलं की हा कृष्ण आणि अर्जुनांचा जो चाललेला संवाद आहे, ज्ञान विज्ञान याबाबतची जी संवादरूपी चर्चा आपण ऐकतो आहोत आणि यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की हे धनंजया म्हणजेच अर्जुना, हे जे विश्व मायेसदृश निर्माण झालेलं अनात्म विश्व जे आहे हे मिथ्य अशाश्वत आहे आणि हे अज्ञानामुळे जगातले सर्व लोक जे आहेत या खोट्या अशाश्वत जगालाच सत्य समजून वावरत असतात आणि म्हणूनच अंतिम सत्य काय आहे, अंतिम तत्व काय आहे हे तुला विज्ञानाच्या रूपाने कळणं जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला ह्या विज्ञानाचं महत्त्व आणि अंतिम तत्व सत्य जे आहे जगाचं हे विशद करून सांगतात. ते सांगतात की हे मायेने, अनात्म मायेने हे मायेसदृश्य बनलेलं त्रिगुणात्मक हे मृगजाळासारखं असणारं हे जग जे आहे हे म्हणजे अपरा प्रकृती आहे. तर ह्या अपरा प्रकृतीला चालवणारं जे चिरंतन जीवरूपाला चैतन्य देणारं असं जे चालना देणारं हे चैतन्य जे आहे, हे ईश्वरी तत्व जे आहे ते म्हणजे पराप्रकृती आहे. आणि हेच ज्ञान किंवा हेच सोप्या भाषेत सांगताना आपल्या जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराजांनी आपल्याला सांगितलं की हे जे आपण जो काही संसार करतो, हे आपलं जीवन जे आहे, हा प्रपंच आहे, हे म्हणजेच अशाश्वत, क्षणभंगूर, नश्वर असणारं अपरा प्रकृती आहे. पण हे ज्याच्या साह्याने चालतं, ज्याच्या प्रेरणेने चालतं तेच खऱ्या अर्थाने सत्य आहे. आणि त्याला जर तू धरलंस, त्याला जर तू भजलंस तर खऱ्या अर्थाने ते त्यातलं अंतिम सत्य तुला कळणार आहे किंवा त्या गोष्टीने तुला जास्त जीवनाचा आनंद घेता येणार आहे. म्हणजेच काय, तर भगवान श्रीकृष्णांनी साध्या सोप्या भाषेत सांगितलं की सोन्याचेच मणी सोन्याच्या तारेत जेव्हा जोडले जातात म्हणजेच त्याची सोन्याची तार तयार होते, सोन्याची माळ तयार होते. त्याच प्रकारे हे अपरा, अशाश्वत, अशाश्वत हे दोन्ही प्रकारचं जे जग आहे, हे दोन्ही प्रकारचं जग मीच स्वतः अंतर्बाह्य या अपरामध्ये सुद्धा किंवा परामध्ये जे शाश्वत आहे म्हणजेच जे चिरंतन तत्व जे आहे हे अचल राहून ह्या प्रकृतीला चालवतं, ते तत्व पण मीच आहे आणि जी माया जी आहे ही सुद्धा मीच आहे. म्हणजेच सोन्याचे मणी सोन्याच्या तारेत जसे गुंतावेत तसेच दोन्ही भाग हे माझ्यापासूनच निर्माण झाले आहेत. आणि आजच्या आपल्या संतसंगामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हेच आणखीन विस्तृत करून आपली व्याप्ती, आपली जी परब्रह्माची निर्मिती आहे, हे शुद्ध ब्रह्मबीज जे आहे याची पूर्णतः आपल्याला माहिती देतात. सविस्तर आणि विस्तृतपणे ते सांगतात की पाण्यातलं पाणी म्हणजेच काय, तर जलरूप. या जलरूपात म्हणजेच द्रव, या द्रवातलं जे रस आहे तो म्हणजेच मी आहे. या प्रत्येक ठिकाणी मी म्हणजेच कोण, तर तो परमात्मा परब्रह्म आहे. आणि हे पाण्यातला रस म्हणजे मी आहे. ह्या हवा वायू जो आहे हा वायू स्पर्शाने समजतो, म्हणजे हा स्पर्शाची अनुभूती म्हणजे कोण आहे, तर मी आहे. तर या अग्नीतलं तेज जे आहे हे अग्नीतलं तेज म्हणजे मी आहे. आकाशातला जो शब्द आहे, नाद आहे, त्यालाच नादब्रह्म म्हटलं जातं. हे आकाशातलं नादब्रह्म म्हणजेच आवाज, ती अनुभूती ती सुद्धा मीच आहे. तर पृथ्वीचा नैसर्गिक जो गंध आहे ज्याला पुण्यगंध म्हटलं जातं, हा पुण्यगंधसुद्धा मीच आहे, ती पण माझीच अभिव्यक्ती आहे. म्हणजेच काय, तर ही पंचमहाभूतं जी आहेत, ही आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी, ही पंचमहाभूतं आणि या पंचमहाभूतांचे जे प्रसिद्ध गुण आहेत किंवा त्यांची स्वरूप स्थिती आहे ती म्हणजेच काय, तर त्यातला नाद, स्पर्श, अग्नि, तेज, रस आणि गंध, या स्पर्श, या प्रसिद्ध गुण जे आहेत किंवा त्यांची स्थिती जी आहे, त्यांची ही चालना जी आहे, ही चालना माझ्यापासून निर्माण झाली आहे आणि ती देणारासुद्धा मीच आहे. भलेही मायेतून तयार झालेली पंचमहाभूतं असली तरीसुद्धा यांची चालना, त्यांचं चैतन्य जे आहे हे म्हणजे मी आहे. आणि पुढे सांगतात की बाबा अर्जुना, की हा जो आहे, भले हे वेदांतातून जे निर्माण झालेलं अध्याक्षर जे आहे, हे अध्याक्षर ओंकाराचं अध्याक्षर सुद्धा मीच आहे. तर पुढे या पौरुषातलं म्हणजे मनुष्यातला पौरुष म्हणजे प्रत्येक पुरुषातला नव्हे तर प्रत्येक मनुष्यातला जो पुरुषार्थ आहे, प्रत्येक अहंभाव आहे, कार्यभाव आहे, कर्तव्य आहे, कर्म आहे, हे सुद्धा मीच आणि मीच आहे, हे निसंशय तू समजून घे. आज याप्रमाणे जशा रीतीने ही प्रकृती पुढे वाढत जाते आणि त्यामध्ये असंख्य योनी, असंख्य जीव निर्माण होतात आणि हे निर्माण झालेले असंख्य जीव नानाविध प्रकारे आपलं जीवन म्हणजेच अंडज, जारज म्हणजेच गर्भापासून निर्माण होणारे, घामापासून किंवा अंड्यापासून निर्माण होणारे असे 84 लक्ष योनी या पृथ्वी तलावामध्ये आहेत. या पृथ्वी तलावामध्ये म्हणजेच कसे तर 9 लक्ष जलचर आहेत, 20 लक्ष तिथे वृक्ष वेली वनस्पती आहेत, तर 30 लक्ष पशु आहेत, 10 लक्ष पक्षी आहेत, तर 11 लक्ष कृमी कीटक आहेत आणि 4 हे सर्व जे आहेत म्हणजे 20 लक्ष वनस्पती किंवा झाडं म्हणजे 20 लक्ष प्रकारची झाडं आहेत, 10 लक्ष प्रकारचे पक्षी आहेत, 30 लक्ष प्रकारचे पशु आहेत, तसंच 4 लक्ष प्रकारची माणसं या योनीमध्ये आहेत.
प्रकारचे
म्हणजेच अशा मिळून ही 84 लक्ष योनी निर्माण होते आणि 84 लक्ष योनी आपापल्या परिस्थितीनुसार, आपापल्या स्थितीनुसार आपलं जीवन जगते आणि आहार घेते. आणि ही जी व्यवस्था आहे, ही जी रूपं आहेत, ही सुद्धा मीच आहे आणि त्यात सुद्धा अंतर्भूत झालेला अंतर्बाह्य हा मीच आणि मीच आहे. या पुढेही या जगाची निर्मिती कशी होते, तर ह्या जगाची निर्मिती होताना जसा एखादं बीज,
जरा एक मिनिट. 4 लक्ष प्रकारचा माणूस नाही आहे, तर माणसाची निर्मिती जी होते, 4 खाणी आहेत ना, माणसाची जशी निर्मिती होते तशी ज्या प्राण्यांची निर्मिती होते, उदाहरणार्थ सिंह, कोल्हा, कुत्रा, अशी जी निर्मिती होणारे प्रकाराचे प्राणी आहेत ते 4 लक्ष प्रकारचे आहेत. त्यातला एक आपण प्राणी आहोत. पुढे
तर अशी ही होणारी निर्मिती जी आहे ही पंचमहाभूतांची निर्मिती सुद्धा जसं एखादं बीज रोवावं आणि अंकुर व्हावं, अंकुरापासून त्याची सुरुवात व्हावी, तशीच आकाशसुद्धा जे आहे हे आकाश अंकुर रूपाने विस्तारायला लागतं आणि विस्तारलेल्या आकाशात मग वायू निर्माण होतो, या वायूमधून अग्नी निर्माण होतो, अग्नीपासून जल निर्माण होतं आणि जलापासून पृथ्वी तयार होते आणि मग हे जगाच्या आकारासारखं दिसायला लागतं. आणि जगाच्या आकारासारखं दिसणारं म्हणजेच त्याला जगत तत्व किंवा जगाचं तत्व असं मानलं जातं. आणि जोपर्यंत ह्या जगाच्या तत्वासारखं किंवा जगासारखं आहे तोपर्यंतच त्याला जगाचा आकार आहे. पण ज्यावेळी त्याचा अंतकाळ येईल, ज्यावेळी त्याची लय होण्याची वेळ येईल, म्हणजेच आपल्या सामान्य जनांच्या भाषेमध्ये आपण म्हणतो महाप्रलय, विनाश, हा जो जेव्हा केव्हा येईल तेव्हा ते कशा रीतीने संपेल किंवा ते कशा रीतीने लय पावेल, तर प्रथम पृथ्वी जलात जाईल, जल अग्नीत जाईल, अग्नी वायूत जाईल आणि वायू आकाशात जाईल. आणि अशा प्रकारे ही सर्व पंचमहाभूतं एकामेकामध्ये सामावून शेवटी ती पुन्हा माझ्यातच सामावतील. म्हणजेच काय, हे सामावून घेणारा सुद्धा मीच, मीच आणि मीच असणार आहे. आणि म्हणून हे अर्जुना, फक्त पंचमहाभूतांपुरताच मी मर्यादित नाही, तर एखाद्या तपस्व्यातलं जे तप आहे ते सुद्धा मीच आहे. एखाद्या शक्तिवानातलं बळ जे आहे, त्याचं शक्ती जी आहे ती सुद्धा माझीच त्याला मिळालेली अनुभूती आहे. एखाद्या बुद्धिवान माणसाला जी मिळालेली बुद्धी आहे ही त्याने शोधलेली किंवा त्याने निर्माण केलेली नाही आहे, तर ती माझीच त्याच्यावर झालेली कृपा किंवा माझीच त्याला मिळालेली अनुभूती आहे. आणि म्हणून या ज्या प्रत्येक ठिकाणी मग ती वस्तू असो, या सर्व गोष्टी माझ्यापासूनच निर्माण झाल्या आहेत आणि प्रत्येक गोष्टीमध्ये माझाच अंतर्भाव आहे. हा माझा म्हणजेच हा परमात्म्याचा, परब्रह्म्याचा ही पूर्णपणे त्याचं सामर्थ्य भगवान श्रीकृष्ण आपल्या अर्जुनाला सांगतायत. आणि त्याच्या पुढे सांगताना ते सांगतात की ह्या सर्वातलं म्हणजे हे एवढंच नव्हे, तर जो माणूस किंवा जो प्राणी धर्माचरणाप्रमाणे अर्थ, काम या सर्व गोष्टी सांभाळून योग्य आचरण, योग्य धर्माचरण करतो आणि त्या ठिकाणी जे पुण्यकर्म घडतं किंवा जे चांगलं कार्य घडतं, हे कर्म म्हणजेच त्या ठिकाणी मी आहे, माझा तिथे वास आहे, म्हणून त्या ठिकाणी ते घडत असतं. आणि या पुढेही, या उपर जो आडवाटेने, या विकाराच्या दिशेने जर आडवाटेने कोणी धर्माचरण करण्यासाठी जर गेला तर त्याला सुद्धा पुन्हा सत्य, नीती आणि या तत्वांच्या आधारे याच मशालींमध्ये धाक कुणी पुन्हा या सन्मार्गावरती, धर्माचरणावरती आणण्याचं कार्यसुद्धा, जबाबदारीसुद्धा माझीच आहे. म्हणजे ह्या पृथ्वीचं सुचारूपणे नियंत्रण करणं किंवा तिची सुचारूपणे व्यवस्था करणं हे पूर्णपणे मी आणि मी मीच करत असतो. आणि म्हणून हे सर्व विस्तृत करून का सांगितलं जातं, तर एखादी गोष्ट एखाद्या वाक्यात सुद्धा सांगितली जाऊ शकते की हीच गोष्ट मी जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी संपूर्णपणे अंतरंग, बाह्यरंग या सगळ्या ठिकाणी सामावलेला आहे. पण पुन्हा पुन्हा एखाद्या सामान्य भक्तातील किंवा अर्जुनातील कोणत्याही प्रकारचा संदेह राहू नये, त्याला पूर्णपणे निर्विकल्प करून त्याला आणखीन पुढे न्यावं, त्याच्या कोणत्याही प्रकारे अज्ञान शिल्लक न ठेवता त्याला खऱ्या अर्थाने आपल्या सामर्थ्याची, आपल्या गुणांची, आपल्या व्याप्तीची गोष्ट सांगण्यासाठीच या भगवान श्रीकृष्णांनी या सर्व प्रत्येक गोष्टी सांगितल्या. आणि त्याला सांगितलं, असं किती वेळा मी तुला सांगू, कित्येक गोष्टींबद्दल मी तुला सांगू, ही प्रत्येक गोष्ट या संसारातली, प्रपंचातली करणारी, होणारी, घडणारी प्रत्येक कर्म, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कार्य, प्रत्येक उद्दिष्ट या सगळ्यांमध्ये मीच, मीच आणि मीच सामावलेला आहे. आणि त्यामुळे जे जे या संसार प्रपंचात मला भजतील, माझ्याकडून मला स्मरण करतील त्यांना पूर्णपणे मोक्ष मुक्ती ही सुद्धा त्यांच्या संसार वेलीला देण्याचं कार्य मीच करणार आहे आणि मीच तो त्यांना या संसारातून मोक्ष किंवा मुक्ती देणारा सुद्धा मीच आहे. आपण मघापासून जे सर्व बघतोय, ऐकतोय की हे सर्व जे काय आहे हे भगवंत कसा आहे, आपण भगवंत म्हणजे परब्रह्म हे शुद्ध बीज कसं आहे हे आपण मघापासून वेगवेगळ्या प्रकारे आपण ऐकतोय. असा हा देव जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर ज्याने हा देव जाणलाय, ज्याने हा प्रत्यक्ष परमेश्वर समजलाय, स्वानुभवलाय, त्या सद्गुरूंना, त्या संतांना आपण शरण घेणं हे जास्त गरजेचं आहे. कारण संतांनी या स्वानुभवाने ह्या देव हा चराचर व्याप्त जे परब्रह्म आहे, हा परमेश्वर आहे, हा जाणलेला आहे. कारण आपल्या पुराणांनी सांगितलेलं आहे की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कारण जरी ह्या स्थिती उत्पत्ती लय करणारे हे जरी वेगळे असले तरी प्रत्यक्ष गुरु ही अशी तत्व आहे, अशी शक्ती आहे की ज्यांनी या ईश्वरी तत्वाला, या परब्रह्माला, या परब्रह्माला ओळखलेला आहे किंवा त्याच्याशी अनुसंधान साधलेलं आहे. आणि म्हणून जर खरा देव जर समजायचा असेल तर आपण संतांच्या संगतीत जाणं हे जास्त गरजेचं आहे. आणि म्हणूनच म्हटलं जातं, जयास वाटे देव पहावा तेणे सत्संग करावा, सत्संगाविन अज्ञान टळे चिना. संत काय करतात तर आपल्यातला जे विकार आहेत, आपल्यातलं जे अज्ञान आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करतात. आपल्यामध्ये आपण संसार प्रपंचात रमलेली माणसं, आपल्याला जे ज्ञात आहे त्या दृश्य दिसणाऱ्या जगावरतीच आपण प्रेम करत असतो. हा संसार जो अशाश्वत आहे, नश्वर आहे, त्याच्याच मागे धावत असतो. आणि म्हणूनच कितीही आशा, मनीषा ह्या ज्या आहेत, मोह जो आहे हा आपला कितीही झाला तरी आपलं अतृप्तता जी आहे, असमाधान जे आहे हे मिळत नाही. कारण खरं समाधान काय, खरं सुख काय हे याचा अर्थ आपल्याला कळलेला नाही. आणि म्हणून जेव्हा आपण संतांच्या ठिकाणी जाऊ तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला देव म्हणजे काय हे समजेल. कारण आणि म्हणूनच आपल्या परमपूज्य जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांनी सुद्धा अशाच तऱ्हेने देव म्हणजे काय आणि म्हणून ते प्रत्यक्ष त्यांनी जाणलं आणि म्हणूनच ते सांगतात, स्वानुभवाने सांगतात, रात्रंदिन करिता होईल दर्शन प्रत्यक्ष सगुण नरेंद्र म्हणे. कारण
देव म्हणजे काय हे जर तुम्हाला पाहायचं असेल, आजवर अनेक संत संघामध्ये आपण ऐकत आलेलो आहोत, तो गुरु म्हणजे एक योगी आहे आणि योग्याचं वर्णन हे भगवान कृष्णानं स्वतःच अर्जुनाला केलेला आहे की ज्याला तळमळ नाही, ज्याला काही तगमग नाही, ज्याला यायचं नाही, ज्याला मागायचं नाही, ज्याच्या काहीच अपेक्षा नाही, असा जो तो योगी. त्याला ठाऊक आहे चराचरात्मक मी आहे आणि मी म्हणजेच चराचर आहे. तेव्हा हे अर्जुना, हा प्रपंच करणारा जो माणूस आहे, प्रपंचातलं विज्ञान मी तुला समजून सांगतोय, त्यामुळे लक्षात घ्या, हा प्रपंच विज्ञानात अडकलेला जो माणूस आहे त्याला सगळं माझं माझं वाटत असतं. पण अर्जुना, जो गाणारा आहे ना, तो गाणाऱ्याचा जो आवाज सुद्धा मीच आहे. जो ज्ञान देणारा आहे ते ज्ञान सुद्धा मीच आहे. नव्हे नव्हे मी सर्वत्र चराचरात आहे. भगवान कृष्णाला अर्जुनाला हा प्रपंच विज्ञानाचा विषय समजून सांगत असताना हे सांगायचं आहे, अर्जुन एक पात्र उभं केलेलं आहे त्या भगवंतानं आणि त्याची योजना करून तो तुम्हा आम्हाला घडवतोय. आपण अज्ञानी लोक, संसारामध्ये अडकलेले लोक, जे आपलं नाही आहे त्याचं श्रेय आपण घेतोय. हा प्रपंच आपण आपला म्हणतोय, पण ज्याला आपण आपला प्रपंच म्हणतो त्या प्रपंचामध्ये किती पात्र असली पाहिजे हे तरी आपल्याला ठरवता येतं का? ज्या प्रपंचामध्ये आपली अपेक्षा असते कमीत कमी 4 तरी पात्र असली पाहिजे. मी, माझी बायको, मला एक मुलगा तरी पाहिजे, एक मुलगी तरी असली पाहिजे, किमान 4, नसतील तर निदान 3 तरी. तेही आपल्याला ठरवता येत नाही. कधी कधी आपण अगदी दृढ निश्चय करतो आणि ठरवून टाकतो, नाही बस आम्ही 3च, चौथं नाही पाहिजे आम्हाला, आम्ही दोघं आणि आमचं एक बाळ, आणि फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करतो, कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करतो, आता आम्हाला बाळ होणारच नाही. पण त्याच्या मनात असलं ना तर ऑपरेशन करून सुद्धा बाळ जन्माला येतं. आणि हा जिवंत अनुभव या नाणीजमध्येच घडलेला आहे. मलाही आश्चर्याचा धक्का बसला.
की इथे एक फॅमिली आहे, अगदी आमच्या जुन्या घराजवळ आमचं जे खाली घर आहे तिथेच राहत होती ती फॅमिली. आणि त्या बाईचं ऑपरेशन झालं, 3 मुली तिला, बस आता नको, नाहीच होणार, मुलगा आपल्याला होणारच नाही ना, मग कशाला पाहिजे, ऑपरेशन करूया. त्या बाईचं ऑपरेशन झालं, कुटुंब नियोजनचं त्या बाईचं ऑपरेशन केलेलं आहे. आणि आश्चर्याचा धक्का, ऑपरेशन केल्यानंतर 3 का 4 वर्षानं तिला मुलगा झाला. त्याचं नाव वैभव ठेवलेलं आहे. आता त्या मुलाचं लग्न झालं तर त्याला मुलं बाळ आहेत. हे मी स्वतः डोळ्यानं पाहिलेलं आहे. आणि तो मुलगाही आहे, जिला मूल झालं ती बाईही आहे, आता वयस्कर झाले, तिचा नवराही आहे आणि ती फॅमिली आज नांदेडमध्ये अगदी सुखात आहे. म्हणजे जो आपण आपल्याकडे सगळं हे अर्जुना श्रेय घेतो ना, ते का घेतो आपण? तर आपल्याला प्रपंचातलं विज्ञान कळलेलं नाही आहे. आपल्याला प्रपंच कोण चालवतो हे माहिती नाही आहे. आणि आपण स्वतःला विज्ञानवादी समजतो की आम्हाला सगळं कळलं, विज्ञान म्हणजेच सगळं श्रेष्ठ ज्ञान. ह्या प्रपंचातल्या लोकांचं सोडून देऊया. आज थोर मोठे शास्त्रज्ञ जे आहेत त्यांना सुद्धा एक गूढ आहे की या आकाशगंगेमध्ये किंवा या अवकाशामध्ये अशी कितीतरी कृष्णविवरं आहेत, त्याचा आजसुद्धा थांगपत्ता लागलेला नाही. या ब्लॅक होल म्हणतात, याचा आजसुद्धा थांगपत्ता लागलेला नाही. विज्ञानाने एवढी गरुड भरारी घेतले की तो अनेक आकाशगंगा आहेत या विचारावर ठाम आहे. या ब्रह्मांडामध्ये अनेक प्रकारच्या आकाशगंगा आहेत. हे प्राचीन कालच्या ऋषीमुनींनी जे सांगितलं होतं ते आजच्या विज्ञानवादी लोकांना पटू लागलेलं आहे. आणि त्यांनी पण दावा केलेला आहे की होय, अनंत कोटी ब्रह्मांड जे आहे ते खरंच आहे. म्हणजे अनंत कोटी आकाशगंगा आहेत. ब्रह्मांड म्हणजे एक पोकळ किंवा रिकामा परीघ असणारं वर्तुळ समजा. त्या वर्तुळामध्ये असंख्य ग्रह, असंख्य तारे एकत्र नाचतात. त्यांचं जे घर त्याला आपण आकाशगंगा म्हणतो. आध्यात्मिक भाषेमध्ये त्याला ब्रह्मांड म्हणूया. अशी किती आहेत? असंख्य आहेत. हे कळलं कधी? हल्ली हल्ली आम्हाला कळलंय. आमच्याकडे ज्यावेळी दुर्बिणी आलं ना, 1700 किंवा 1800 सालामध्ये दुर्बिणींचा शोध लागला.
तेव्हा कळलं आम्हाला की अशा प्रचंड आकाशगंगा आहेत. आम्ही वर्षाला असे कितीतरी ग्रह तारे हल्ली शोधून काढायला लागलेलो आहोत, पण ज्यावेळी दुर्बिणीच नव्हत्या, दुर्बिणींचा जन्मच झाला नव्हता, त्यावेळी या अध्यात्माच्या मार्गाने योगी पुरुषांनी दावा केलेला आहे की अनंत कोटी ब्रह्मांड आहे, 21 स्वर्ग आहेत, सप्त पाताळ आहेत, नवखंड पृथ्वी आहे. अशा प्रकारचं वर्णन त्या काळी केलेलं आहे. आपली हनुमान चालीसा आपण म्हणतो नाही, ती वाचा, बारकाईने त्याचं निरीक्षण करा. प्रत्येक ग्रहावरचं अंतर, या ग्रहावरून त्या ग्रहावर जाण्याचं अंतर किती आहे ते त्याच्यात दिलेलं आहे हनुमान चालीसामध्ये. तर अशा प्रकारचा हा जो योगी आहे तो इतका प्रगाढ आहे, परंतु ज्यांनी योग साधलेला नाही, ज्याला माझ्या स्वरूपाची प्राप्ती झालेली नाही आहे, ते लोक अज्ञानवश होऊन जे हे सगळं मी केलेलं आहे ना त्याचं श्रेय तेच घेतात आणि म्हणतात हे माझं आहे. हे शरीर कुणाचं? माझं. अरे माझं म्हणणारा कोण हे अर्जुना यांना कळलेलंच नाही. पटकन ते काय म्हणतात, ते माझं आहे. हे घर कुणाचं? माझं. ही जमीन कुणाची? माझी. अज्ञानपणानं ते माझं माझं म्हणतायत, पण त्याला कळलेलंच नाही माझं म्हणणारा कोण आहे या शरीरामध्ये. ह्या शरीरामध्ये माझं आहे बोलणं जे आहे हे तोंडावाटे येतं खरं, पण या तोंडाला बोलवणारा कोणीतरी वेगळा आहे. तो बोलतो की तोंड बोलतं? हे अज्ञान आहे, हे अज्ञान आहे. आणि ह्या अज्ञानामुळे विज्ञानाचा जो प्रपंच आहे, विज्ञानवादी जो प्रपंच आहे, त्याचा पसारा एवढा आपण मांडलेला आहे अज्ञानपणामुळे की यातून बाहेरच पडायला तयार नाही अर्जुन आपण. हे पाणी असू दे, हे आकाश असू दे, हा अग्नी असू दे, हा वायू असू दे, हे सगळं संपूर्ण तुला म्हणून मी सांगतो अर्जुना, हे सगळं संपूर्ण चराचर मी व्याप्त आहे. आता जसं तुमच्यामध्ये तो आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी जे खरं आहे ते तुम्हाला सांगावं लागतं की मी ब्रह्म आहे.
पण जे अज्ञानात अडकलेले आहेत ते लगेच म्हणतात हे ब्रह्म आहे, दाखवा ब्रह्म. अशा लोकांबरोबर काय बोलणार सांगा? कारण ज्याला अध्यात्माचा प्रांतच कळलेला नाही त्याला ह्या गोष्टी कळणार नाही. तसं अर्जुना ह्या ज्यांना आध्यात्मिक प्रांतच समजलेलं नाही आहे त्यांना माझ्या अस्तित्वाची जाणीव होणार नाही. मी सगळं व्यापून आहे चराचरात, हे समजणार नाही. अजून मी कुठे कुठे आहे तुला जाणण्याची उत्कंठा आहे, तू जाणण्यास इच्छुक आहेस, म्हणून मी तुला अजून मी कुठे कुठे आहे, कशा कशात आहे ते सांगणार आहे. अशा प्रकारे भगवंतानं अर्जुनाला उपदेश सुरू ठेवलेला आहे. आता आणखीन पुढे भगवंत काय म्हणतात अर्जुनाला ते आपण ऐकण्यासाठी पुढच्या रविवारी वाट बघूया. श्री गुरुदेव.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर
महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन
महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज सिया वल्लभ रामचंद्र की जय.
की जय.